इयत्ता 10वी विषय मराठी पाठ विश्वा सर्व विश्वची व्हावे सुखी संपूर्ण स्वाध्याय पाहू. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून जरूर सांगा आपणास व्हिडिओ कसा वाटला. 1. खालील चौकटी पूर्ण करा. अ. संत ज्ञानेश्वर यांनी मानवाच्या कल्याणासाठी केलेली विश्व प्रार्थना म्हणजेच पसायदान. अ. मानवी सुखदुःखांशी हृदयतेने समरस होणे म्हणजेच मैत्री. ई. सर्वभूती भवद्भावे ही प्रार्थना करणारे संत संत एकनाथ. ई. सामाजिक प्रबोधनावर भर देणारे संत संत गाडगे महाराज. उ. संत तुकारामांचे जीवनसूत्र. उत्तर परस्पर सहकार्य. 2. आकृत्या पूर्ण करा. अ. अपयशी माणसासाठी संतांनी केलेले मार्गदर्शन. 1. धर्मकृत्यांसाठी पैसे खर्च करण्याऐवजी तेच पैसे खर्च करून शिक्षण घ्यावे. 2. स्वतः स्वतःचा उद्धार करण्यासाठी पुढे सरसावले पाहिजे. 3. सर्वांनी ग्रंथाचा अभ्यास केला पाहिजे. आणि 4. नेहमी सत्य तेच मांडावे. हे अपयशी माणसासाठी संतांनी केलेले मार्गदर्शन. आ. संतांना माणसाकडून अपेक्षित असलेल्या आदर्श कृती कोणत्या? या 4 कृती आपणास लिहायच्या आहेत. 1. विनम्रता जोपासावी. 2. हृदयात मनाने समरस झाले पाहिजे. परस्पर सहकार्यातून मानवी जीवनाचे कल्याण साधावे. आणि 4. अज्ञान नाहीसे करावे. हे संतांना माणसाकडून अपेक्षित असलेल्या आदर्श कृती आहेत. ई. संतांनी सांगितलेले मैत्रीचे निकष. 1. सदय मनाने समरस होणे. 2. दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानणे. 3. दुसऱ्यांच्या दुःखात त्याला आधार देणे. आणि 4. आप परभाव न मानणे. 3. फरक सांगा.
सामान्य माणसाचे मागणे आणि संतांचे मागणे यातील फरक. वैयक्तिक इच्छा पूर्ण व्हाव्यात, संतांचे मागणे सर्व मानवजातीचे कल्याण व्हावे. सामान्य माणसाचे मागणे स्वतःपुरते मर्यादित असते, तर संतांचे मागणे हे विश्वव्यापक अशा प्रकारचे असते. खालील काव्यपंक्तींचा अर्थ लिहा. अ. जे खळांची व्यंकटी सांडो या ओळीचा अर्थ आहे माणसाच्या मनातील दुष्टभाव नष्ट होऊ दे. आ. दुरितांचे तिमिर जावो या ओळीचा अर्थ आहे सर्व दुष्कर्माचा अंधार नष्ट होऊ दे. 5. खालील तक्ता पूर्ण करा. त्यासाठी कंसातील शब्दांचा उपयोग करा. कंसात दिलेले शब्द आहेत नम्रता, मैत्रभाव, विश्वकल्याण, स्वप्रयत्न आणि सहकार्य. अनुक्रमांक काव्यांश संतांचे नाव आणि काव्यांशातून व्यक्त झालेली संतांची इच्छा किंवा भावना. अनुक्रमांक 1, काव्यांश सर्व विश्वची व्हावे सुखी, संतांचे नाव संत तुकडोजी महाराज आणि काव्यांशातून व्यक्त झालेली संतांची इच्छा हे विश्वकल्याण. 2. अहंकाराचा वारा न लागो राजसा, संतांचे नाव आहे संत नामदेव आणि काव्यांशातून व्यक्त झालेली जी संतांची इच्छा आहे, जी भावना आहे ते आहे नम्रता. नंबर 3, काव्यांश आहे सर्वभूती भदवदवावे, संतांचे नाव संत एकनाथ, काव्यांशातून व्यक्त झालेली संतांची इच्छा भावना मैत्रभाव. 4. एक एका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, संतांचे नाव आहे संत तुकाराम महाराज आणि काव्यांशातून व्यक्त झालेली संतांची इच्छा आहे सहकार्य. आणि 5, काव्यांश स्वतःचा उद्धार करा प्रयत्नाने, संतांचे नाव आहे संत गाडगे महाराज आणि काव्यातून व्यक्त झालेली संतांची इच्छा आहे स्वप्रयत्न.
6. स्वमत. अ. संतांच्या प्रार्थनेमधील सामायिक सूत्र तुमच्या शब्दात थोडक्यात लिहा. उत्तर. संत स्वतःपलीकडे जाऊन संपूर्ण जगाकडे पाहतात. त्यांना सर्व प्राणीमात्राबद्दलच कळवळा वाटतो. त्यांच्या मनात अपपरभाव नसतो. त्यांना सर्व माणसे समान वाटतात, सारखीच प्रिय वाटतात. म्हणून संत महात्मे सर्व मानवजातीचे कल्याण इच्छितात. म्हणून जे जो वांछील तो ते लाहो असे संत ज्ञानदेव म्हणतात. <clears throat> नामदेवांना वाटते की सर्वांच्या मनातला अहंकार नष्ट व्हावा, म्हणजेच सगळेजण एकमेकाला स्वतःच्या हृदयात सामावून घेतील. संत एकनाथांना सर्वांच्याच ठिकाणी भगवद्भाव आढळतो. संत तुकाराम महाराज सर्वांनी एकमेकाला सहाय्य करीत परमेश्वर चरणापर्यंत जाण्याचा मार्ग दाखवतात. सर्वच संत स्वतःसाठी काही मागत नाहीत. ते समस्त मानवजातीसाठी, समस्त प्राणीमात्रासाठी परमेश्वराकडे हात जोडून प्रार्थना करतात. आ. भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. या ओळीत भूत, मैत्र आणि जीव हे तीन शब्द खूप महत्त्वाचे आहेत. देहधारण करणारा प्रत्येकजण भूत होय, म्हणून जगातली सगळी माणसे भूत होत. पण फक्त माणसेच नव्हे तर सूक्ष्मजीवापासून ते हत्ती, गेंडे यासारखे सर्व प्राणी मात्र भूत होते. तसेच वृक्षवेली यासुद्धा सजीवच आहेत, त्यासुद्धा भूतच होत. या सर्वांच्या मनात एकमेकाबद्दल निर्मळ पवित्र अशी प्रेम भावना निर्माण झाली पाहिजे, ही इच्छा ज्ञानदेव देवाजवळ व्यक्त करतात. जात, धर्म, भाषा, प्रांत वगैरे गोष्टीवरून आपण अनेकांना शत्रू समजतो. या भावना बाह्य गुणावर अवलंबून आहेत. ज्ञानदेव या गोष्टींच्या पलीकडे जायला सांगतात. प्रत्येकजण सुखीच असेल, नेमकी हीच मागणी ज्ञानदेव विश्वात्मक देवाकडे करीत आहेत. भाषा अभ्यास. खालील ओळीतील वृत्त ओळखा. अ. म्हणे वासरा घात झाला असा रे, तुझ्या माऊलीचेच हे खेळ सारे. वृथा धाडिला राम माझा वनासी, न देखो शके त्या जगज्जीवनासी. आता शेवटची ओळ पहा. यामध्ये न देखो शके त्या जगजीवनासी, इथे न लघु गुरु गुरु शकेत्या लघु गुरु गुरु जग जीव जगजी लघु गुरु गुरु आणि वनासी लघु गुरु गुरु. हे भुजंग प्रयात अक्षणग्रवृत्त आहे. अविरत पथी चाले पाथ नेमस्तमानी, कधी न मुळी न थांबे कोणत्या कारणाने. वचनी मननी त्याच्या ध्येय हे एक ठावे, स्वपर जनसमूहा सौख्य करी कारी बनावे. शेवटची वळ पहा. हे लघुवृत्त आहे. शेवटची वळ स्वपर जनस मुहासो ख्याकारी बनावे. हे लघुवृत्त आहे. हे मालिनी अक्षण गणवृत्त आहे. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून जरूर जरूर सांगा.